वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. आसदच्या ग्रामसभेत दारुबंदीचा ठराव, गावाचे नाव बदलण्याच्या ठरावास ग्रामस्थांचा विरोध. कडेगाव तालुक्यातील आसद येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ध्वजारोहण आणि सांस्कृतिक कार्यक्रमानंतर ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये ग्रामसभा संपन्न झाली. अध्यक्षस्थानी गावचे सरपंच मोहन जाधव हे होते. तसेच उपसरपंच नंदकुमार जाधव, ग्रामविकास अधिकारी राजशेखर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी दारू विक्रीस बंदी, गावचे नाव बदलणे, घरकुल योजना, गावातील रस्ते, सुरक्षा, सार्वजनिक वीज, पाणी असे ग्रामविकासचे बरेच मुद्दे ग्रामस्थांनी उपस्थित केले. ग्रामविकास अधिकारी राजशेखर चव्हाण यांनी ग्रामसभेतील ठराव सांगितले.
असंच ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा आयोजित करण्यात आली. जी घरकुल मागण्यासाठी आपण अर्ज केले होते, ज्यांना जागा नाही तसं म्हणलेत, त्यामध्ये ते नऊ नाव आपले आलेत. त्या नऊ नावाला आपण जा विषय आपण घेतला होता. त्यानुसार परत पुढचा विषय तो जलजीवन मिशनचा अंतर्गत होता. जलजीवन मिशनचं आपलं जे काम आहे ते अजून काम झालेलं नाही पूर्ण. दारूबंदी बंद झाले पाहिजे, आपल्या गावात झाले पाहिजे असा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर मेन चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे हा एक आपला विषय झाल्याच केलेला आहे. स्मशानभूमी चावी बसवणे तसेच कुलूप लावणे असं करणं आपण काम घेतलेलं केलेलं आहे. त्याप्रमाणे तालीम, आपली जी तालीम आता आहे जी इथं खाली खाली हां पाडली हां निलेखन झालेली तालीम जी आहे त्या त्यामध्ये खाली तालीम वर जिम असा प्रस्ताव सादर करणार आहोत. असंच गावचे नाव आपण चेंज करणार प्रस्ताव सादर केला होता इथे. परत ओढा साफसफाई करणे हे आपलं एक आहे. परत डेअरी आणि एस टी स्टँड जवळ रबरी स्पीड ब्रेकर बसवणे हा एक मुद्दा उपस्थित केलेला आहे. परत चिंचणी असा रस्ता जो आहे तो तो आता पंचमती कडेगावच्या अंतर्गत आहे, तो आपला पीडब्ल्यूचं वर्क करावा असा ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. तसेच पूर्वेकडे जाणारा मळा जो आहे तो दुरुस्ती करणं एक आपला प्रस्ताव सादर केलेला आहे, दुरुस्ती करणं म्हणल्यास केलेला आहे. परत अशा प्रकारेच आपण हे प्रस्ताव सादर केले होते, आपण त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत.
गावातील नागरिकांनी ग्रामविकास बद्दल मत व्यक्त केलं.
आज आसदगावची ग्रामसभा झाली. गावातील ग्रामस्थांनी जे मुद्दे मांडले आहेत त्यात प्रामुख्याने प्रकर्षाने हा एक दारू हटाव हा एक मुद्दा होता. प्रकर्षाने हा मुद्दा ग्राम सभेमध्ये घेऊन त्याची कारवाई करण्याची विनंती आपण वरिष्ठांना आपण क- करीत आहोत आणि आपलं गाव क- कसं सुजलाम सुफलाम आणि व्यसनमुक्त राहील याकडे सरपंचांनी आणि डेप्युटी सरपंच.
आक्षेप नाही ज्या ग्रामसभेला, फक्त आमचं असद ग्राम असद जे नाव आहे ना, त्या नावाला माझं हे आहे की हे गाव हिंदुस्थानामध्ये आमचं असदच आहे. इधर एनिवेअर कुठेही हे गाव नाही आहे आणि ह्या गावाच्या नावामध्ये बदल करण्याचा नाही, अशी माझी हे आहे विनंती आहे.
आणि जे ग- नावात बदल करायचा गावाच्या, त्याला आमचा प्रकर्षाने विरोध आहे. गाव हे पूर्वीपासून वसलेलं आहे आणि त्याचा कुणी नावाचा बदल करावा अशी मागणी करणं हे चुकीचं आहे, हे काही बरोबर नाही. आणि चांगल्या हेतून चांगली कामं करा आणि हे चांगली काम करतील अशी आम्हाला अपेक्षा.